नमस्कार मंडळी, आपण आलो आहोत चिपळूण येथे. इथे चिपळूण येथे किल्ल्याचं छान मस्त प्रदर्शन लावलेलं आहे. आपण बघू शकता किती सुंदर असा किल्ला बनवलेला आहे. तोरणा किल्ला आहे हा. पायथा माथा वरती कसे मावळे सैनिक असतात हे बघा, त्यांची नावं, प्रत्येकाची नावं ही इतकी सुंदर उत्तमरित्या रेखाटलेली आहेत. पूर्ण पायथा कसा असेल ह्या किल्ल्याचा हा त्यांनी उत्तमरित्या सांगितलेला आहे. हे बघा पूर्ण द्वार, प्रत्येक बारीक बारीक गोष्टी सुंदररित्या रेखाटलेल्या आहेत. हे बघा शिवंदर किल्ला, शिवतरगड कसं आहे, टाके, खूप छान बारीक बारीक गोष्टी त्या किल्ल्यामध्ये काय काय आहे आतमध्ये हे खूप सुंदर असं सांगितलेलं आहे. तसंच महाराजांची प्रतिकृती पण काढलेली आहे, रेखाटलेली आहे, मूर्ती ठेवलेली आहे, आपण ती बघू शकतो. ही बघा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. पुन्हा आपण किल्ल्याच्या इथे जातोय. त्या किल्ल्याच्या आतमध्ये काय काय आहे हे बघा. हा टोक बुरुंज, ज्या बुरुंजावरून लढाई करायचे सैनिक. विशाल तळं, सगळीजण फोटो काढतायत, व्हिडिओ काढतायत आणि असा सुंदर असा देखावा इथे सादर केलेला आहे. हे बघा पायऱ्या, हे बघा खाली पण जी गाव आहे, गावाची प्रतिकृती खूप सुंदररित्या दाखवलेली आहे.
हे वेल्हे गाव, हे गाव आहे वेल्हे, ते पण घे.
हे बघा, गावावरून कसे खालून रस्ता करून वरती गडाकडे जायचा रस्ता असायचा. हेही खूप छान पद्धतीने सांगितलेलं आहे.
देवा माझं सगळं व्यवस्थित ठेव.